नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार Nilesh lanke यांच्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेचं श्रीगोंदा तालुक्यात आगमन झालं. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवणारे माजी आमदार Nilesh lanke यांच्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या बाराव्या दिवशी श्रीगोंदा तालुक्यात आगमन झालं. त्यांनी आढळगाव, हिरडगाव, शेडगाव, चांडगाव, काष्टी, लिंपणगाव, बंगर्डे, रुईखेल, घोगरगाव, मांडवगण, भांडगावसह विविध गावात यात्रा पोहोचली. या सर्व ठिकाणी प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं साकडं लोकांनी Nilesh lanke यांना घातलं. घोगरगाव, मांडवगण या ठिकाणी तर लोकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. तिथे खांद्यावर घेऊन जेसीबीमधून Nilesh lanke यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. या भागात साकळाई उपसा जलसिंचन योजनेवरून लोकांच्या तोंडाला पाणी पुसण्यात आल्यानं लोकांनीच भरसभेत लावरे तो व्हिडिओ असं म्हणत विद्यमान खासदार यांचं पाणी आणलं नाही तर उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही याची आठवण करून देण्यात आली. सर्व ठिकाणी Nilesh lanke यांनी खासदार डॉक्टर सुजय vikhe यांच्यावर टीका करताना साकळाई उपसा जलसिंचन योजना तर झाली नाही, पण एकही विकासाचं भरीव काम झालेलं नाहीये. तुम्हाला इंग्रजी भाषा बोलणारा खासदार हवा की काम करणारा? यावर लोकांनी काम करणारा हवा असं उत्तर दिलं. यावेळी बोलताना लंके म्हणाले, पन्नास वर्षापासून vikhe कुटुंब जिल्ह्यात राजकारण करतायत, पण कुठेच मोठं hospital M I D C उभारली नाही. शेवगाव येथील ताजनापूर उपसा जलसिंचन योजना पूर्ण केली नाही. त्यांचं सरकार असताना कांदा निर्यात बंदी उठवता आली नाही. शेतकरी प्रश्नावर कधी लोकसभेत बोलले नाही. आपण मात्र खासदार नसताना शेवगाव येथील मच्छीमार करणाऱ्या व्यक्तींना मदत केली. पाथर्डी येथील रस्त्याचा प्रश्न सोडवला. कोरोना काळात जीवाची पर्वा न करता कोविड सेंटर उभारून सुमारे तेहतीस हजार रुग्णांची सेवा केली. विद्यार्थ्यांना सायकल वाटप, शासनाच्या आरोग्याबाबत सर्वाधिक मदत मिळवून दिली असं सांगत खासदार झाल्यावर सर्व प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं. तर सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार, माजी आमदार राहुल जगताप, संतोष इथापे यांनी आपल्या भाषणात vikhe यांच्यावर टीका करत प्रलंबित प्रश्न सामाजिक बांधिलकी जपणारे Nilesh lanke सोडवतील, त्यांना विजयी करा असं आवाहन केलं. तर दिवसभर चालणाऱ्या सभांमुळे वेळापत्रक कोलमडलं आणि श्रीगोंदा शहरातील सभा वेळेअभावी रद्द करावी लागली. तर मुक्कामाच्या ठिकाणी देखील लोकांनी भेट घेतली. येथेच पायाला झालेल्या जखमेवर ड्रेसिंग करण्यात आली. तर काष्टी येथे शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, congress तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर, राष्ट्रवादी congress तालुका अध्यक्ष हरिदास शिर्के, शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब दुतारे, माजी उपनगराध्यक्ष अख्तर शेख, राजू गोरे, ॲडव्होकेट सुमित बोरुडे आदी उपस्थित होते.
द्या, काम द्या, काम द्यायला पाहिजे ना. आणि काय माझ्यावर तू काय टीका टिप्पणी चालू केली, समोरच्या उमेदवाराला इंग्र इंग्रजी येते का, इंग्लिश इंग्रजी येत नाही, त्यांनी चार वाक्य बोलून दाखवा म्हणले, मी फॉर्म नाही भरीत. आता कुठं नादी लागत, चार वाक्य काय मी अख्खं भाषण इंग्रजीत करू शकतो, एवढं तर काय मी अडाणी, पण कुठं कोणाच्या नादी लागायचं नसतं, कोणाच्या नादी नाही लागायचं. तुम्हाला मी एक साधा प्रश्न विचारतो, तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा खासदार पाहिजे? रिझल्ट रिझल्ट देणार पाहिजे ना. आणि तुम्हाला जे बोली भाषा कळते त्या भाषेत बोलणारच पाहिजे ना. म्हणजे म्हणतात ना, जैसा देश वैसा वेश, जैसा देश वैसा वेश. आत्ता मी इथं इंग्रजी भाषण केलं थोडक्यात, नाही याच्यातलं कोणी एखादं इथं मसले हुशार आहे, सगळे पट्टीचे आहे ते दिसतात एवढे सोपे नाही मी सोडलं तर. पण हे आमचे टोपेवाले लोक आहेत, हे सांगा बरं यांना इंग्रजी कळणार आहे का? कळणार आहे का? लोकांना काय अपेक्षित ते ते द्या. तो मुद्दा दिला सोडून तुम्ही विकासावर बोललं पाहिजे. कांद्याच्या इतके बाजारभाव ढासाळे त्याच्यावर बोललं पाहिजे. सोयाबीन, कपाशी, दुधाची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना जोडधंदा, दूधधंदा, दुधाची काय परिस्थिती, पाण्याची बाटली वीस रुपयाला आणि दुधाचा भाव किती, बावीस तेवीस चोवीस, हायेस्ट रेट चोवीस रुपये. अहो दूध दरवाढीच्या बाबत तुम्ही बोललं पाहिजे ना, बोलण्याची गरज नाही तुम्हाला. तुम्ही स्वतः दुग्ध विकास मंत्री, दुग्ध विकास मंत्री तुम्ही स्वतः आहे ना, तुम्हाला काय अडचण होती दूध दूध दरवाढच्या बाबत? तुमच्या हातातला विषय. माझ्यासारखा दुग्ध विकास मंत्री असताना एखादा शेतकरी जरी मला रस्त्याने म्हणला असताना जरा दूध वाढ करा, मी म्हणलं असतं किती करायची भाऊ, तो जर म्हणला असताना पस्तीस रुपयापर्यंत बघा जमत की, मी म्हणलं पस्तीस किलो चाळीस करतो म्हणलं जा द्या ना. शेतकरी आनंदी झाला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याला समाधानी ठेवलं पाहिजे. भारत देश एक काळ कृषीप्रधान देश म्हणून भारत देशाकडे पाहिलं जात होतो आणि भारत देशाच्या इतिहासात एकच असा कृषी मंत्री होऊन गेला, ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी. इतकं चांगले निर्णय घेतले पवार साहेबांनी. त्यानंतर आज तुम्हाला कृषी मंत्री व्हावा सांगता येईल का देशाचा कृषी मंत्री कोण आहे? कामच नाही ना, यांना घेणं देणं नाही शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या आज maharashtra त आहे. कशामुळे आत्महत्या होतात? सरकार म्हणतं आत्महत्या थांबल्या पाहिजे. अरे आत्महत्या थांबतील ना, शेती शेतीमालाला चांगल्या पद्धतीने बाजारभाव द्या. सगळं जर अभ्यास केला, फार मजुरीपासून खतं बी बियाणं औषधाचा अभ्यास केला तर तोट्यात आहे ना शेती. शेती तोट्यात आहे. दरवेळेस माणसाने सोसायटीच्या टायमाला याच्याकडं मागं लाग, त्याच्या मागं लाग, चेअरमननी काय पैसे टाकायचे आणि ती सोसायटी नवजीवन करायची, याच्यापेक्षा काय पुरीचं लग्न आलं की कुठंतरी वावरला गहाण टाका, ही परिस्थिती. पोरांचं शिक्षण देता येत नाही, ही तर परिस्थिती. अरे तुम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी जाऊ म्हणून बोलताना शेतकऱ्यांची बाजू मांडली पाहिजे. दुधाच्या परिस्थिती तीच आहे ना, एकही शेतकऱ्यांचा कधी प्रश्न उपस्थित नाही केला. म्हणजे निष्क्रियपणा शंभर टक्के. फक्त गप्पा इतक्या मोठ्याल्या मारायच्या ना, हे मोठाले लोक गप्पा मारायला पट्टा येत असतात बरं का, मग काम करता येत नाही. पण आपण कधी कधी मोठ्या लोकांना भाळतो, अहो हे परत भेटत सुद्धा नाही तुम्हाला. माझ्यासारखा माणूस नाही भेटला तर तुम्ही धरून आणता नाही, चल इकडे, हां लय बोलत होता म्हणता का नाही मला? आपल्यात वेगळं अटॅचमेंट आहे ना राव, आपला अधिकार आहे, त्यांना म्हणू शकता का तुम्ही? अहो तुम्हाला साधा प्रश्न विचारतो, त्यांनी तुम्हाला पाच वर्षापूर्वी आश्वासनं दिलं, फसवलं.
तुम्ही तुम्ही त्यांना अधिकारवाणी म्हणू शकत नाही ना आज आपण. पण आमच्यासारखा माणूस जर थोडा चुकला आणि शब्द दिला आणि पाळला नाही, तुमचा हक्क आहे, अधिकार आहे, आपलं वेगळं नातं आहे ना. अरे तुम्ही आम्ही ज्या एकाच कुटुंबातून जन्माला आलेले माणसं, सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहे. यांनी सांगितलं तसं सर्वसामान्य लोकांचे दुःख काय, सर्वसामान्य लोकांचे कष्ट काय, मला जाणीव आहे ना, मला जाणीव आहे. सगळ्या दुःखाची परिस्थितीतून आपण जातो. फक्त समोरून एकच असं सांगितलं जातं की आम्ही पन्नास साठ वर्षापासून या जिल्ह्यावर राज्य करतो. काय केलं जिल्ह्यात राज्य? काय केलं? एक विकासाचं काम आहे का या परिवाराच्या मा माध्यमातून? एक काम आहे का विकासाचं? एकही काम नाही, कुठल्याच डेव्हलपमेंटचं काम नाही, कशाचंच काम नाही, फक्त टीका टिप्पणी करायची. तर माझ्यावर एक दुसरा काय आरोप केला जातो, तेरा तारखेनंतर बघून घेऊ यांची गुंडगिरी दहशत दादा. आता मी गुंडगिरी करणारा माणूस आहे का? तर यांचं ऐकत नाही म्हणून आपण गुंड, यांचं ऐकत नाही म्हणून आपण गुंड. संदर्भ कुठला दिला जातो? सुपा एम I D सीचा. साहेब मी दोन हजार दहाला सरपंच होतो. हे सगळे बऱ्याच तुमचे इथले पण पोरं माझ्याकडे कामाला होते आमच्या एम I D C. दोन हजार दहाला मी सरपंच होतो, त्यावेळी दोन कंपन्या होत्या, दोन. मी काळाचे पावलं ओळखले, म्हणलं जर या उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय जर मिळून दिला ना, तर ही एम I D C एक एक दिवस इतकी डेव्हलप होईल ना, तर आपल्या जिल्ह्यात नाही अशी एम I D C होईल. त्याचा परिणाम असा झाला, आज चाकण रांजणगावपेक्षा पुणे जिल्ह्यातल्या सगळ्यात ह्या दोन्ही कंपन्यांपेक्षा आज आपली सुपा एम I D C सगळ्यात मोठी. जर आपण भाईगिरी गुंडगिरी केली असती तर वाढली असती का एम I D C? नसती ना वाढली. पण फक्त बोलायचं, अरे एवढं काय आमची गुंडगिरी असली, पण गुंडगिरी आम्ही तुमचं ऐकत नाही याचा अर्थ आमची गुंडगिरी तुम्हाला वाटत असेल, पण आम्ही गुंडांच्या विरोधात लढण्याची धमक आमच्यात आहे ना, त्या बाबतीत आम्ही करू शकतो ना. आम्हाला हात पण जोडता येतात आणि भया पण वर करता येत नाही, पण समाजासाठी समाजासाठी त्याच्यात आमचं स्वतःचा स्वार्थ नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी जगणारे माणसं नाही आम्ही. आम्हाला समाजात समोरच्याचं दुःख ते आमचं दुःख आहे, समोरच्याचा आनंद तो आमचा आनंद आहे. म्हणजे तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, मी तर तुमच्या वतीने एक प्रश्न विचारतो, साधा त्यांना नगर मनमाड रस्ता तो त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता करता आला नाही, काय घराकडे जाणारा रस्ता करता आला नाही, कमीत कमी पाचशे लोक मृत्युमुखी पडले, दोन एक हजार लोक अपंग झाले त्या रस्त्याने. मी नगर पाथर्डी रस्त्याचं उपोषण केलं तर रस्ता आपण करून दिला. अशी परिस्थिती. फक्त गप्पा मोठमोठ्याला मारायच्या. अहो साधा एक जणांनी तर जाहीर केलं, यांचा एक फोन रेकॉर्ड दाखवा म्हणजे हजार रुपये मिळवा, काय हजार रुपये मिळवा, पण एक कोणाचा फोन उचलीत नाही. यांच्याकडे पी ए तर मोकार आहेत, पी ए पी एन प्रत्येक गावात आता डफड्यावाले आहेत बरं का, त्यांची निवडणूक आली का ते वाजीत येणार, दादा साहेब करावं लागेल ना. आणि आपल्यासारखं म्हणलं नाही आता आमच्या ठरले. अरे निलेश लंकेचं कुठं घास आहे का? तिकडे लय मोठी यंत्रणा आहे. अरे तिकडे यंत्रणा आहे, सगळे डब्या डुब्यावाले. तो माझ्याकडे जीवाभावाचे लोक आहेत ना राव हे, हां जीवाभावाचे. आणि या भारत देशाचा इतिहास आहे, ही क्रांतिकारकांची भूमी आहे. ज्या ज्या वेळेस क्रांती घराघरातून क्रांतीवीर तयार झाले, देशभक्त तयार झाले, त्यावेळेस चले जाऊचा नारा दिला आणि इंग्रजांना हटाव केलेला आहे. आता हे समाज एकवटलेला आहे, जनता एकवटलेली आहे. आता जनता वटलं एकवटल्यानंतर परिवर्तन हे अटळ असतं. आता यांनी भाषण करताना सांगितलं की आम्ही गावातल्या ग्रामपंचायत या निवडणुकात आम्ही आमचे मत आम्ही वेगवेगळ्या मतप्रवाहाचे.
माणूस आला नाही. Nilesh lanke साहेब, आज मांडवगण जागृत झाले, तुमचा निकाल हा शंभर टक्के विजय होणार. ज्या ज्यावेळेस मांडवगणकरांनी भूमिका या भागामध्ये घेतली, अगदी एकोणऐंशी सालापासून मी सांगतो की त्या त्यावेळेस निश्चितपणे आपल्या भागामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यामध्ये यश देण्याचं का या ठिकाणी आलेलं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला नम्रपणे सांगतो की तुमच्या आणि माझ्या सुदैवाने आपल्या घरातला, आपल्या शेजारचा, आपल्या नात्यातला, आपल्या मैत्रीतला उमेदवार म्हणजे Nilesh lanke साहेब आपल्याला मिळालेला आहे. तुम्ही अर्ध्या रात्री त्यांना फोन करा, तुम्हाला मध्यस्थीची गरज लागणार नाही, डायरेक्ट ते तुमच्या फोन उचलणार. मी मानवांचा आहे, मला अशी अशी अडचण आहे, एवढं जरी सांगितलं तरी माझ्या माहितीप्रमाणे तुमचं काम या ठिकाणी होईल. आज या ठिकाणी मी गोवागावामध्ये जाहीर केलं. आज खरं तर मांडवगणमध्ये मला धाकधूक होती की लोक जमतेत का नाही. आपले लोकशाहीची निवडणूक, आपलं लोकसभेची निवडणूक याच्यापूर्वी आपण सहज घ्यायला आहे लोकसभेची निवडणूक, परंतु आता ही निवडणूक खऱ्या अर्थाने फार आखरीच्या दिवशी लागलेली. गेले पाच वर्ष आपल्या लोकसभेचे वायाला गेले, काय परिस्थिती झाली इथं? अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत, बोलण्यासाठी भरपूर का काम आहे, परंतु प्रास्ताविक भाषणामध्ये माझ्या मित्रांनी जे प्रश्न या ठिकाणी मांडले, आपल्या जिल्हा भागाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न निश्चितपणे यांच्याकडून सोडून घेऊ अशा प्रकारची ग्वाही.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.